नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्कं पिठलं बनवून दाखवणार आहे. अतिशय खरपूस आणि अगदी वड्या पडतील असं घट्ट पिठलं किंवा सुक्कं पिठलं मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर सात आठ हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दोन चमचे जिरे आपण मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेऊया. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल आणि हिंग मी टाकलेलं आहे. आता एक छोटा चमचा हळद टाकूया आणि वाटलेलं वाटण टाकून व्यवस्थित परतून घेऊया. मिरचीचं वाटण चांगलं एक मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कापलेली कोथिंबीर घालूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. आणि आता चवीपुरतं मीठ टाकूया. आता या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने हाताने थोडं थोडं पीठ टाकून विस्करने असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याऐवजी तुम्ही लाटणंसुद्धा घेऊ शकता. अगदी सोपं आहे. घट्ट किंवा सुक्कं पिठलं होण्यासाठी पीठ तोपर्यंत टाकत राहायचं आहे जोपर्यंत घट्ट असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत थोडं थोडं असं हाताने चाळून चाळून पीठ टाकत राहायचं आहे आणि असं हटत राहायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. गॅसची फ्लेम त्यासाठी बारीकच ठेवायची आहे, त्यामुळे बेसन पिठाच्या अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत. बघू शकता या पद्धतीने असं हटून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं हलवत राहायचं. अशा प्रकारे एवढं घट्ट होईपर्यंत पीठ टाकत राहायचं आहे आणि हलवत राहायचं आहे. पीठ आता छान घट्ट झालेलं आहे आणि विस्करसुद्धा थोडंसं हटताना जड झालेलं आहे. अशा पद्धतीने आता पिठलं हटून झालेलं आहे. आता आपण विस्करचं पीठ सगळं काढून घेऊया आणि आता उलथण्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता पिठामध्ये अजिबात गुठळे झालेले नाही आहेत. आता हे पीठ आपण असं कढईला पसरून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. बेसन असं सर्व बाजूने पसरून ठेवल्यामुळे त्याचे छान वड्या पडतात आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजलं जातं. बघू शकता या पद्धतीने आता सगळ्या बाजूने कढईला मी पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे पिठलं पाच मिनटं आपण शिजवून घेऊया. याच्या कमी फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर उलथण्याने त्याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता या पद्धतीने तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या आकारात तुम्ही याच्या वड्या तयार करून घेऊ शकता.
बऱ्याच जणांना अशा पद्धतीने घट्ट पिठलं किंवा सुक्कं पिठलं बनवता येत नाही, तर या पद्धतीने तुम्ही ही पिठल्याची रेसिपी नक्की करून बघा. हे पिठलं खायला अगदी खरपूस लागतं आणि प्रवासात नेण्यासाठी नक्की आवर्जून सर्वच जण ही पिठल्याची रेसिपी नक्कीच केली असेल, पण तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा या पिठल्याची रेसिपी करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. बघू शकता सर्व पिठलं अगदी सहज निघत आहे, कढईपासून वेगळं होत आहे. आता याच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि हे पिठलं खायला खूपच स्वादिष्ट आणि खरपूस लागतं. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. बघा छान वड्या पडलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही टिफिनसाठी सुद्धा या पद्धतीने पिठलं करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.